Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंदनगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील 45 शॉप्स, 15 ऑफिसेस आणि तब्बल 42 फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, 24 तास सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत 9322268103 व हनुमंत किर्दत 9309839477. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आटपाडीचे शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीचे नेते रावसाहेब पाटील यांनी खळबळ उडवून दिली आहे. राजेंद्र अण्णा देशमुख राष्ट्रवादीत आले असून त्यांनी उमेदवारी मागितली आहे, तर माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील हे अगोदरपासूनच शरद पवार गटात आहेत. तरीही मी प्रामाणिकपणे पक्षात राहिलो असून म्हातारा झालो तरी मला तिकीट मिळाले नाही. यावेळी तरी पक्षाने मला उमेदवारी द्यावी असे म्हटल्याने मोठी खळबळ उडाली आहे. पाहूयात काय म्हणाले ते.
परवाच्या दिवशी महाराष्ट्राचे आणि देशाचे नेते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे दस्तुरखुद्द नेते आदरणीय पवारसाहेब Sangli जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता आमच्या मतदारसंघातील, Khanapur मतदारसंघातील काही कार्यकर्ते आणि नेते त्यांना भेटले. त्यामध्ये माझ्या आटपाडी तालुक्यातील एक नामांकित नेते राजेंद्र अण्णा देशमुख हे सुद्धा पवारसाहेबांची भेट घेतली आणि त्यांनी नुसती भेट घेतली नाही, तर त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाच्या पक्षामध्ये प्रवेश केल्याचं त्यांनी त्या ठिकाणी जाहीर केलं आणि पवारसाहेबांनी त्यांचं स्वागत केलं. आम्ही काल फोनवरून त्यांचं अभिनंदन केलं. खरं तर राजेंद्रांना या पक्षात येण्यापूर्वीच मी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडे तिकीट मागणी विधानसभेची केलेली आहे.
मला वाटतं माझ्या या मागणीला राजेंद्र अण्णा देशमुख यांच्या प्रवेशामुळं शक्ती मिळालेली आहे असं मला वाटतं. कारण राजेंद्र अण्णा एक सुज्ञ आणि समंजस आणि जाणते नेत्यापैकी एक आहेत आणि निश्चितपणे पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्याला ते पाठिंबा देतील. आणि आता खरं तर त्यांनी त्या दिवशी प्रवेश केल्या केल्या पक्षाकडे तिकीट मागितलेलं आहे, उमेदवारी मागितलेली आहे. आता पक्षाकडे उमेदवारी मागणं हा त्यांचा हक्क आहे. पक्षात प्रवेश केल्यानंतर त्यांना तो अधिकार प्राप्त होतो. पण माझं मत असं आहे की अगोदर पक्षश्रेष्ठींनी प्रामुख्याने निष्ठावंतांचा विचार करावा आणि मला वाटतं पक्षश्रेष्ठी तसा निर्णय करतील आणि तसा विचारही करतील असं माझी रास्त भावना आहे. कारण ही निवडणूक ही अटीतटीची निवडणूक आहे आणि मी तर गेली 30 वर्ष, म्हणजे माझी सुरुवात काँग्रेस पक्षापासून झालेली आहे. काँग्रेस पक्षात असल्यापासून गेली 30 वर्ष मी ज्या ज्या पक्षात काम करत होतो त्या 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 पक्षाकडे उमेदवारी मागत आलेलो आहे. अर्थात आज पक्षाकडे तरुणांना संधी देण्याचं धोरण आहे, पण माझा पक्षश्रेष्ठींना प्रश्न आहे की जो एक शेतकऱ्याचा मुलगा गेली कित्येक वर्ष तिकीट मागत मागत युवकाच्या भूमिकेतून म्हातारापर्यंत होत आला तरी त्याला संधी दिली नाही. आणि आता तर ही इलेक्शन सगळ्याच्या दृष्टीने अतिशय महत्वाची आहे. कारण का महत्वाची आहे तर यानंतर आता पुन्हा तिकीट मागण्याची संधी या मतदारसंघातनं मिळेल का नाही याची सगळ्यांनाच शंका आहे. कारण हा मतदारसंघ कदाचित 2029ला जी येणारी निवडणूक आहे त्यामध्ये महिलांचं धोरण येणार आहे. त्यामुळं कदाचित या मतदारसंघामधले जिल्ह्यामधले 2 ते 3 मतदारसंघ आरक्षित होण्याची शक्यता आहे. अगोदर राखीव जागेसाठी एक मतदारसंघ आरक्षित आहेच, पण स्त्रियांच्यासाठी सुद्धा 2 ते 3 मतदारसंघ जर आरक्षित झाले तर 50% आरक्षणामध्ये जर Khanapur तालुका गेला तर पुन्हा युवकांनाही संधी नाही आणि ज्येष्ठांनाही संधी नाही. त्यामुळे सर्वांच्या दृष्टीने ही निवडणूक अतिशय अटीतटीची आहे आणि महत्त्वाची आहे. बघायचं पक्षश्रेष्ठी कोणाला संधी देत आहेत, पण पक्षश्रेष्ठी मला नेहमी खात्री वाटते की निष्ठावंतांचा जरूर विचार करतील. अर्थात आता निष्ठावंतांच्या सुद्धा व्याख्या बदलायला लागलेल्या आहेत, कारण जो या पक्षातनं निसटतो आणि त्या पक्षात घसटतो त्याला निष्ठावंत समजलं जातं. आणि काही वेळेला वेळ प्रसंगानुरूप क्षमता बघून, निवडून येण्याची क्षमता बघून पक्षश्रेष्ठी सुद्धा त्यांना संधी देत असते. हा व्यवहारिक दृष्टिकोन आहे, त्याबद्दल माझं दुमत नाही. परंतु आज परिस्थिती अशी आहे की शरदचंद्र पवार पक्षाच्या तुतारीमध्ये सक्षमता आहे आणि दुर्बलांना सुद्धा निवडून आणण्याची शक्ती आहे. त्यामुळं पवार साहेब हे कसलेले नेते आहेत. अनेक उन्हाळे पावसाळे सोसून त्यांनी हा पक्ष उभा केलेला आहे. अनेक संकटाला त्रास घेऊन त्यांनी हा पक्ष उभारणी केलेली आहे. त्यामुळं त्यांना शेतकऱ्यांचे जाणते नेते म्हणून सबंध देशभर ओळखलं जातं. आणि त्यामुळं मला एक विश्वास आहे की पवार साहेब हे शेतकऱ्याच्या मुलाला अखेरची संधी देतील. आणि आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील, मी तर त्यांच्या वडिलांचा शिष्य असल्यामुळं आणि माझी त्यांच्यावर अतोनात प्रेमपूर्वक निष्ठा असल्यामुळं तेही माझा विचार करतील.
अगर ते जे सांगतील त्या पद्धतीने मी पुढे जायला तयार आहे. पण मला एक ना एक दिवस आमदार व्हायचं आहे, कारण माझ्या डोक्यामध्ये या मतदारसंघातील दारिद्र्यरेषेखाली जगणाऱ्या आणि मध्यमवर्गीयांच्या जीवनामध्ये काही क्रांती घडवण्यासाठी विधानसभेमध्ये जाऊन काही योजना प्रभावीपणे मांडण्याची माझी डोक्यामध्ये जी माझ्या चिंतनातनं ज्या योजना आलेल्या आहेत त्या मलाच मांडायची संधी जर मिळाली तर मी प्रभावीपणे मांडून या जनतेचं सुख समृद्धीमध्ये भर घालण्याचा प्रयत्न करेन. किंबहुना पवार साहेबांच्या विचारातून जनतेला सुखी करण्याचं जो पवार साहेबांचं धोरण आहे त्या धोरणाशी मी प्रामाणिकपणे राहून काम करू शकतो आणि म्हणून मला पवार साहेब आणि जयंत पाटील संधी देतील असा माझा विश्वास आहे.
आता तुम्ही या मतदारसंघावर तुम्हाला उमेदवारी पाहिजे अशी मागणी करताय, परंतु सर्वात प्रथम हा जो मतदारसंघ आहे तो शिवसेनेने यावर, ठाकरे गटाने यावर दावा सांगितला आहे. म्हणजे हा राष्ट्रवादीचा आहे का शिवसेनेचा आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
माझ्या माहितीप्रमाणे, मला जी माहिती मिळालेली आहे त्याप्रमाणे या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीच्या जास्तीत जास्त कार्यकर्त्यांनी क्लेम केलेला आहे. शिवसेनेकडून फक्त Khanapur तालुक्यातूनच कुणीतरी मागणी केलेली आहे आणि ते मला वाटतं संजय विभूतेंनी काहीतरी इच्छुक आहेत ते, पण त्या संदर्भातला अंतिम निर्णय अद्याप झालेला आहे का नाही याबद्दल माझ्या मनात मला काही त्याबद्दल माहिती नाही.
आता समजा जर ही जागा राष्ट्रवादीला सुटली तर तुम्ही म्हणताय राजेंद्र अण्णांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे, तर त्याच दिवशी माजी आमदार सदाशिवराव पाटील यांनी शरद पवारांची भेट घेतली. काय वाटते तुम्हाला, म्हणजे यात काय सांगाल?
राजेंद्र अण्णांनी भेट घेतल्यानंतर त्यांनी पक्षप्रवेश जाहीर केलेला आहे, परंतु वैभव पाटलांनी जी मुलाखत दिली त्या मुलाखतीमध्ये त्यांनी ती कौटुंबिक भेट असल्याचं सांगितल्यामुळं अजून त्यांची भूमिका स्पष्टपणे मतदारांना समजलेली नाही, त्यामुळं त्यावर मत व्यक्त करणं आज तरी ठीक होणार नाही.
माजी आमदार सदाशिवराव पाटील हे अजूनही शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीतच आहेत.
ठीक आहे, ते जर स्वतःला राष्ट्रवादीत आहेत म्हणत असतील तर त्यांनी पक्षाकडे तिकीट मागावं, आम्ही त्यांचं स्वागत करू.
मग आटपाडीमध्ये देशमुख आणि पाटील गटातच वाद आहे, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
खरं तर देशमुख आणि पाटील या दोन समाजामध्ये तसं वाद असायचं काही कारण नाही. दोन समाज अगदी सख्या भावासारखे एकत्र नांदत असतात, वागत असतात. व्यवहारामध्ये आमचं कुठेही मतभेद नसतात, पण राजकीयदृष्ट्या काही वेळेला मतभेद असतात, ही वस्तुस्थिती नाकारून चालणार नाही. आणि म्हणून माझी पवार साहेबांना पण विनंती आहे की पाटील समाजावर तुम्ही कुठेतरी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना न्याय देऊन समाजाला न्याय द्यावा, एक काम करण्याची संधी द्यावी. अर्थात सगळ्यांना संधी मिळाली पाहिजेत, ही लोकशाही आहे. त्यामुळं संधीचं वाटून वाटून संधी घेणं हा लोकशाहीचा एक भाग आहे आणि प्रत्येकाला काम करण्याची संधी मिळावी अशी माझी इच्छा आहे.
तुम्हाला अजून एक शेवटचा प्रश्न विचारतो. समजा जर शरदचंद्र पवार गटामधून वैभव पाटलांचं नाव फायनल झालं तर तुमची काय भूमिका असेल?
शेवटपर्यंत आम्ही आमच्या तिकिटासाठी लढणार आहोत, मागणार आहोत. पक्षश्रेष्ठींनी जर शेवटी त्यांनाच तिकीट दिलं किंवा अन्य कोणालाही दिलं तरी आम्हाला काम करावं लागेल, पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून काम करावं लागेल. पण हीच भूमिका त्यांनी सुद्धा ठेवली पाहिजे. पक्षात आल्यानंतर आपण सुद्धा पक्ष ज्याला कोणाला तिकीट देईल त्याचं काम करू, असे पक्षात येणाऱ्या आणि पक्षाकडे तिकीट मागणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याची भूमिका असली पाहिजे. असं असेल तर माझ्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्याला कुठंतरी न्याय मिळेल, अन्यथा बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात.
Khanapur आटपाडीमध्ये शिवसेनेकडून म्हणजे महायुतीकडून जी उमेदवारी सुहास बाबर यांची आहे ती अगदी मजबूत मानली जाते. त्याच्या विरोधात सक्षम उमेदवारासाठी महाविकास आघाडी प्रयत्न करीत आहे. त्यामधून जर तुम्हाला पक्षानं तिकीट नाही नाकारलं तर तुमची भूमिका काय असेल?
हे बघा, सक्षम उमेदवार आता सगळेच आहेत.
कारण सक्षमता ही पवार साहेबांच्या तुतारीमध्ये आहे आणि ज्याला ती तुतारी मिळेल तो निश्चितपणे सक्षम असणार, त्यात काही वाद नाही. त्यामुळं मी पुन्हा पुन्हा तेच सांगतोय की ज्याला तिकीट मिळेल त्याचं सर्वांनी मिळून काम करणं ही भूमिका सर्वांचीच राहिली पाहिजे.